सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Diwali सणाच्या पार्श्वभूमीवर Dhule शहरातील प्रमुख रस्त्यांवर अंधाराचे साम्राज्य पसरले असून शहरातील प्रमुख शिवतीर्थ ते जगनाडे महाराज स्मारक, जेल रोड शिवतीर्थाचा संपूर्ण परिसर, शिवतीर्थ ते स्टेशन रोड मॉडेल रस्ता, जिल्हा परिषद ते प्रांताधिकारी कार्यालय या फक्त 3-3.5 किलोमीटर रस्त्यावर जवळपास 150च्या आसपास बंद पडलेले असून यातील काही बल्ब पिवळसर झालेले आहेत. जे LED सुरू आहे त्यांचा नीटसा प्रकाश रस्त्यावर पडत नसून हे संपूर्ण रस्ते अंधाराच्या साम्राज्यात बुडालेले आहे. Dhule महानगरपालिकेने कोट्यावधी रुपये खर्च करून शहरातील LED बदलण्याचा ठेका दिलाय, पण मुजोर ठेकेदाराने अनेक ठिकाणी LED बंद असताना बदलविण्याची साधी तसदी देखील घेतली नाहीये. त्यामुळे आज दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण Dhule शहरातील अर्ध्याच्या अधिक LED bulb बंद अवस्थेत आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उद्या सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असून महानगरपालिका आयुक्त यांनी चालवलेला भ्रष्टाचार आता थांबलाच पाहिजे अशी मागणी करण्यात येणार आहे. आज बंद LED पाहणी प्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत ठाकूर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, नितीन देशमुख, अजय चौधरी, अनिल शिरसाट, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
धुळेकरांनो, आता मी तुम्हाला संत जगनाडे महाराज ते शिवतीर्थ, शिवतीर्थ ते फाशीपूल आणि फाशीपूल ते थेट स्टेशन रोड पर्यंतचे बंद असलेले लाईट किंवा या ठिकाणी अंधुक झाले अंधुक प्रकाशाचे लाईट या ठिकाणी दाखवले. पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी दिवाळी सुरू होत असताना संपूर्ण Dhule शहरामध्ये रस्त्यावरच्या पथदिव्यांची अशी परिस्थिती आहे. या रस्त्यावरती जवळपास 160 पथदिवे हे बंद अवस्थेमध्ये आहे. त्याच्यापैकी 45 ते 50 पथदिवे हे पिवळसर झालेले आहेत. पिवळसर झाल्यामुळे त्यांची जी वर्किंग कॅपॅसिटी येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी समाप्त होणार आहे. फक्त एका महत्वाच्या रस्त्यावरती आपण फक्त 2 किलोमीटरचं अंतर या ठिकाणी पार केल्यानंतर त्या 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये 160 दिवे बंद असताना फक्त आम्ही Dhule शहराचं एका रस्त्यावर हे चित्रीकरण आपल्याला दाखवलेलं आहे. संपूर्ण Dhule शहराचा जो 25 ते 30 किलोमीटरचा परिघ आहे त्या परिघामध्ये Dhule महानगरपालिकेचे किती पथदिवे या ठिकाणी असे बंद अवस्थेत आहेत याचा शोध जर आपण जर घेतला तर त्याची संख्या हजारोंमध्ये या ठिकाणी जाणारी आहे. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार मागणी करून देखील या ठिकाणी महानगरपालिकेने जो नेमलेला ठेकेदार आहे तो ठेकेदार या ठिकाणी पिवळसर झालेले लाईट असो किंवा बंद पडलेले मुख्य रस्त्यावरचे लाईट या ठिकाणी बदलावत नाहीये. ही अत्यंत खेदाची बाब आहे. हिंदूंचा पवित्र असणारा दिवाळी सण तोंडावरती आलेला असताना Dhule शहराचा अंधारामध्ये असणं योग्य आहे का? धुळेकरांनो, याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही विचार करायचा आहे. प्रश्न मांडण्याचा, प्रश्न उपस्थित करण्याचं काम हे विरोधक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा या ठिकाणी आहे आणि आमची भूमिका आम्ही धुळेकरांप्रती इमाने इतबार या ठिकाणी निभावतो आहोत. याला कारण असं, आपण जो लाखो रुपयांचा, कोट्यवधी रुपयांचा टॅक्स महानगरपालिकेकडे जमा करतो, त्या टॅक्स मधनं महानगरपालिकेला आपल्याला रात्रीच्या वेळेला पथदिवे देखील, पथदिव्यांची सुविधा देखील या ठिकाणी महानगरपालिका देऊ शकत नाही. ही धुळेकरांसाठी आजच्या घडीला अत्यंत लाजिरवाणी अशी गोष्ट आहे.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.